चला, सन्माननीय सदस्य Satyajit Deshmukh.
आज खऱ्या अर्थानं गृह विभागाची जी बाब क्रमांक सोळा आहे, पान नंबर बारा आहे, त्यामध्ये सत्तावीस लहान बांधकामेसाठी तीस कोटीची तरतूद गृह विभागामध्ये पुरवणी मागण्यांमध्ये धरलेली आहे, अंतर्भूत केलेली आहे. तिचं मी स्वागत करतो, पण ही तरतूद ही अपुरी आहे. कारण का एकंदरीत गृह विभागाचा जर राबता बघितला, व्याप्ती बघितली आणि मगाशी सुद्धा आपण आपले सर्वांचेच ज्येष्ठ सदस्य ज्यांनी नव्वद सालापासनं आपल्या असणारे ह्या विधिमंडळाच्या सभागृहाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, ते कालिदास कोळंबकर साहेबांचं मनोगत ऐकलं, ते अत्यंत भावनिक होऊन त्यांनी सांगितलं की आमच्या असणाऱ्या पोलीस कर्मींना त्यांच्या असणाऱ्या लागणाऱ्या ज्या काही साधन सुविधा आहेत, त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्याचा पूर्णत्वा पूर्णत्वास जाण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत निधीची तरतूद कमी पडता कामा नये. आणि माझी आपल्याला सरकारला कृपया विनंती आहे की ह्या असणाऱ्या आपल्या तरतुदीतनं आपण खूप मोठ्या पद्धतीनं हा जो गृह विभागाचा पसारा आहे त्या पसाऱ्याला न्याय देऊ शकणार नाही. यासाठी या आपल्या असणाऱ्या निधीच्या माध्यमातनं माझ्या मतदारसंघामध्ये कासेगाव पोलीस स्टेशनचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा प्रश्न आहे. हायवेला लागून ते गाव आहे, त्या गावाला पोलीस स्टेशन व्हावं, पोलीस स्टेशनची इमारत व्हावी, जागेच्यासाठी लागणारी तरतूद व्हावी आणि त्या तरतुदीच्या माध्यमातून आपल्याला निधीची.